तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण पेडगाव फाटीवाले बैलगाडी क्षेत्रातली पंढरी आणि अं, एक आदत एक बैल चौदा तारखेला मित्रांनो, एक आदत एक बैल मैदान म्हणजे आदतचं सगळ्यात मोठं मैदान चौदा तारखेला इथं होणार आहे. त्याची माहिती आपण जाणून घेऊ. ह्यांची जरा ओळख करून द्या.
हे मार्केट कमिटीचे सभापती अं, दत्तात्रय पवार.
बर, तर मी काय सांगचाल, मैदान कशा निमित्त भरवले काय?
हे सातारा सांगली विधान परिषदचे माजी आमदार आदरणीय प्रभाकरजी घाडगे साहेब व गणेश उत्सवानिमित्त भव्य आणि दिव्य खटाव माण आणि महाराष्ट्रातील बैलगाडी शौकीनांसाठी हे पेडगाव मैदान भरवण्यात येणार आले आहे.
हम्म. हम्म.
आणि या मैदानाचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर माजी आमदार प्रभाकरजी घाडगे साहेबांनी बक्षीस महाराष्ट्रातील एक आदत एक बैल हे सर्वात मोठं दोन लाख पंचावन्न हजार पाच पहिलं बक्षीस घोषित केलं आहे आणि जे जे बक्षीस घोषित केलं आहे ते सर्वच्या सर्व वितरित करण्यात येणार आहेत. आणि सांगायचं म्हणलं तर खटाव आणि माण तालुक्यातील माझा बैलगाडी शौकीन असेल त्यांना एक टक्क्यानं जरी फी भरायची म्हणलं तर अडीच हजार रुपये होती. तर माजी आमदार घाडगे साहेबांच्या बोलण्यातून आले की एवढी फी नको, लांबून येणाऱ्यांना भाडे असतं, ट्रॅव्हलिंग असते, त्याच्याबरोबर बैलगाडीबरोबर चार चौघे जणी झटणारे असतात, ते परवडणार नाहीत. तर दीड हजार रुपये ही प्रवेश फी केली आहे आणि अतिशय नेटका आणि सुसज्ज ही पेडगावचं मैदान होणार आहे. एवढंच मी तुम्हाला आमच्या आयोजकाच्या वतीनं, माजी नगरसेवक अमोल वाघमारे आहेत, माझे मित्र रणजित जाधव आहेत, त्यांचे बंधू प्रकाश ताते आहेत व सर्व मित्र परिवार खटाव माण तालुक्यातील हे सर्व झटून एक जटाने असं भव्य आणि दिव्य हे मैदान येत्या चौदा तारखेला शनिवारी होणार आहे. तर महाराष्ट्रातील सर्व कानाकोपऱ्यातील बैलगाडी शौकीनांनी याचा लाभ घ्यावा आणि तुम्हाला कोणतीही गैरसोय या मैदानात होणार नाही.
आदतचं एवढं मोठं मैदान बरं का, म्हणजे आता चुकून ओपनचं गेलं पण आदतचं मैदान आहे मित्रांनो. आदतचं एवढं मोठं मैदान म्हणजे दोन लाख पंचावन्न हजार म्हणजे एक अं, थोडक्यात आदतची किंमत एखाद्या आदतनं जर अं, इथं एक नंबर मिळवला तर त्याच्या किंमतच आली अडीच लाख.
आता आदतला म्हणजे सगळ्यात जास्त आता मार्केट आदतला आलं ह्या मैदानामुळं.
हम्म.
कारण आता जी आदत वासरं आहे ती त्यांना मोठं जी बैल आता पळते ती ती टोटल आदतवाल्यांच्या मागे लागली होती की बाबा आम- आपण ह्या मैदानात पळूया.
हम्म.
पण आदतवाल्यांना एवढं दिवस मोठं आलेत ह्या बक्षिसामुळं. आणि जर जो इथे एक नंबर म्हणजे राहणार आहे ती त्या वासरांचं एवढं मार्केट वाढणार आहे की त्याला काय म्हणजे विषय नाही बोलायचा. कारण अं, एवढं म्हणजे मोठं मैदान पहिल्यांदाच आजच आपल्या म्हणजे अं, महाराष्ट्रात पडलेलं आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, अनेक अं, शेतकऱ्यापाशी आदत बैल आहे ती नवीन म्हणजे, आणि अं, त्या बैलाच्या मागे त्याला एक नंबरचा बैल भेटत नव्हता, म्हणजे त्याला घालायचा म्हटलं तर त्यांना वायदे द्या, ही करा ती करा. पण आता ती माणसं हु- अं, आदत एवढं आता ओपनची बैल एवढी आहे, ती आदतला हुडकत असतील की बाबा ही बैल घालूया का, ही बैल घालूया का. जर गरीबाचा एखाद्या यात चमकणार शंभर टक्के.
शंभर टक्के चम सगळी चमकणार आहे ती. कारण काय माहितीये का, आता मोठे ठराविक आता पळते एक चार ते पाच पळते ती.
हम्म.
पण आता काय झालंय, अं, त्यातली एक दोन एकमेकाच्या गटात किंवा सीमित आले किंवा फायनलला, म्हणजे सीमित तरी येणारच आहे ते, असं कोण असं राहणार नाही की ह्यात नवीन चेहरे चार ते पाच तरी वासरं कंपल्सरी दिसणारच आहे ती, आणि जास्त करून बाहेरून येणारीच जास्त राहणार आहे ती.
हम्म. म्हणजे प्रवेश फी इतकी कमी का ठेवली बरं?
प्रवेश फी एवढी कमी ठेवण्यामागे कारण अ, आमचे दैवत श्री प्रभाकर घारगे साहेब यांच्या सांगण्यानुसार आम्ही प्रवेश फी कमी ठेवली. त्यांनी अ, आज बैलगाडीच्या मालकांची श- शोकांतिका आहे की बैलांसाठी होणारा खर्च, त्या अ, बैलांसाठी लागणारा प्रवास खर्च इत्यादी गोष्टीचा विचार करून त्यांनी अ, बैलगाडी मालक अ, मालकांच्या बाजूने विचार करून हा निर्णय घेतला.
हम्म. बरं, आता पहिलं बक्षीस किती आहे काय?
पहिलं बक्षीस आहे दोन लाख पंचावन्न हजार पाच.
हम्म.
द्वितीय बक्षीस आहे दोन लाख पाच हजार पाच.
हम्म.
तृतीय बक्षीस आहे एक लाख पंचावन्न हजार पाच.
बर.
चौथं बक्षीस आहे एक लाख पाच हजार पाच.
हम्म.
पाचवं क्रमांक आहे पंच्याहत्तर हजार पाच. सहावा क्रमांक आहे पंचावन्न हजार पाच, आमचे मित्र दत्तात्रय पवार यांच्या वतीने ते ठेवण्यात आले. सातवा क्रमांक आहे पस्तीस हजार पाच. आठवा क्रमांक आहे पंचवीस हजार पाच. नववा क्रमांक आहे पंधरा हजार पाच आणि दहावा क्रमांक आहे दहा हजार पाच. त्याचबरोबर आमचे मित्र खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रताप गोडसे यांच्या वतीनं आकर्षक ट्रॉफ्या दिलेल्या आहेत. पहिल्या ट्रॉफी जवळजवळ उंची आम्ही चार फुटाची ट्रॉफी घेतलेली आहे. सर्वच ट्रॉफी आकर्षक आहेत.
म्हणजे मोठी बक्षीस, प्रवेश फी एवढी कमी म्हणजे अनेक लोकांचं म्हणजे हे प्रश्न थेटच विचारतो, अं, नोंद किती वाजेपर्यंत चालणार काय?
नोंद आम्ही साधारणतः तेरा तारखेच्या संध्याकाळपर्यंत नोंदीचं अ, नियोजन ठेवलेलं आहे. तरी बैलगाडी क- मालकांना आय- म- आमची अशी विनंती राहील की दोन दिवसात अ, भरपूर प्रमाणात अ, नोंदणी करून आम्हाला सहकार्य करावं, जेणेकरून अ, नोंदणीनंतर लॉटला ह्याला याला अ, आपल्याला पुरेसा वेळ मिळावा आणि सगळं नियोजन सोयीस्करपणे पाडता पार पाडता यावं.
हम्म. अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, अं, एक प्रश्न थेट विचारतो की अडीच दोन लाख पंचावन्न हजार प्रवेश फी जर गोळा केली तर मला वाटते प्रवेश फीवर हे मैदान होणारच नाही, म्हणजे थोडक्यात प्र- निम्मे पण राहणार नाही.
नाही.
बक्षीस कशी क्लिअर कट?
बक्षिसला एक रुपया सुद्धा मागं पडणार नाही. दोन लाख पाच हजार पाच रुपयाचे सुद्धा आम्ही मागे ठेवणार नाही. पाच रुपये सुद्धा आम्ही जो कोणी विजेत होईल त्यांना मी ते सपोर्ट करणार आहे.
घाडगे साहेबांचा स्वभाव म्हणजे प्रेमळ स्वभाव.
हम्म. आणि त्यांनी म्हणजे त्यांनी सांगितलं की बाबा अडीच हजार प्रवेश फी ठेवू नका, पंधराशे रुपये प्रवेश फी ठेवा, की शेतकऱ्यांना कुठेतरी लांब यायला लागते अं, सगळ्या गोष्टी. काय त्यांच्याबद्दल सांगचाल?
त्यांची भावना आहे प्रत्येक शेतकऱ्याला म्हणजे इथे यायला येण्यासाठी परवडावं, येण्या जाण्यासाठी, ही त्यांची भावना साहेबांची.
हम्म. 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 बर, अजून मैदानाचा नियम वगैरे लोक म्हणजे शेतकऱ्यांना किंवा अं, बैल मालकाला काय आव्हान कराल तुम्ही?
अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार हे मैदान पार पडेल.
हम्म.
आणि तुम्ही जो प्रश्न आता उपस्थित केला की दोन लाख पंचावन्न हजार पाच रुपये पहिलं बक्षीस एवढं मोठं एक आदत एक बै एक बैल तुम्ही ठेवलेलं आहे, तर प्रवेश फी तुम्ही पंधराशे रुपये ठेवून हे मैदान कसं काय तुम्ही पार पाडू शकता?
हम्म.
तर तुम्ही चिंता करू नका. आमचे दैवत आदरणीय खटाव माण तालुक्याचे सहकार महर्षी माजी आमदार प्रभाजी घाडगे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सांगितलंय, जो खर्च येईल तो टोटल मी माझ्या स्वखर्चातून करेल आणि एकही रुपया जी बक्षीस आज आपण जाहीर केलं आहे त्यात एकही रुपया कमी केला जाणार नाही. बैलगाडी मालकांना ते लक्षात घ्यावं की आपल्या बक्षीस जे ठरलेलं आहे ते शंभर टक्के वितरित केलं जाईल. आणि सर्वांनी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातील जो छोटा बैलगाडीच्या अड्ड्यात शेतकरी आता आलेला आहे त्यांना सुद्धा या मैदानामध्ये चांगल्या प्रतीचं संधी आहे, त्यांनी आपली ही संधी साधून घ्यावी आणि आमचं मैदान चांगल्या रीतीने आम्ही पार पाडू, एवढंच मी तुम्हाला बोलू इच्छितो.
सगळ्यात महत्वाची अं, गोष्ट मित्रांनो, तेरा तारखेपर्यंत ऑनलाईन नोंद करून घ्या. कारण कसं होतं, परत नो तेरा लॉट काढायच्या वेळेस फोन परत फोन करत बसते, आमचा आमचं चिठ्ठी घ्या, आमची चिठ्ठी घ्या. तसं अं, काय सांगचाल?
तेरा तारखेवर तर संध्याकाळी सात वाजेपर्यंत आम्ही ऑनलाईन नोंदी घेऊ, त्यानंतर ऑनलाईन नोंदी ह्या बंद होतील. ज्या काय गाडी मालकांच्या ऑनलाईन नोंदी येतील त्यांच्याच फक्त गट पाडून करण्यात येईल.
बोला.
तरी जास्तीत जास्त अ, अ, बैलगाड्या मालकांनी अ, लग तत्परता दाखवत लवकर नोंदणी करून घ्यावे, जेणेकरून आपलं मैदान अ, अ, चांगल्या प्रतीनं पार पाडता येईल आणि आपल्याला नियोजनाला वेळ मिळेल.
हम्म. हम्म. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, अं, फाटीचा ती अं, बैलगाडी अं, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे, बरोबर?
हो.
त्यामुळं बाकीचे नियम तर सगळ्याला माहितच आहेत, परंतु अं, शिपूट चावणे किंवा ही चावणे किंवा काठीचा वापर शासनी,
मी एकच सांगेल की शेतकऱ्याचा राजा हा बैल राजा असतो. या मैदानावरती का शेपूट चावणे, काठीने हानमार करणे किंवा खिळ्याने दात रवणे असे प्रकार अजिबात इथे घेतले खपवून जाणार नाहीत. असं जर निदर्शनास कमिटीचे आलं तर ती बैलगाडी बाद केली जाईल. अखिल भारतीय संघटनेच्या वतीनं नियमानुसार ते मैदान पार पडेल.
त्यांचं म्हणणं आहे की पेडगाव पॅटर्न होणार नाही. काय सांगचाल?
अं, व्यावसायिकांनी एक सूचना आहे, अं, जे पेडगाव आपण जे मोठं मैदान झालं त्यावेळी जे हॉटेल जे होते जे स्टेटच्या पाठीमागं, तसं ते मागच्या वेळेस झालं तसंच, फक्त जे अं, डाव्या साईडला जे आहे ते त्या साईडला आपण म्हणजे पूर्वे साईडला जी येणार आहे तिकडं हॉटेल काय लावायचं नाही ते. आणि जो हाजीर तो वजीर, कोणी असं म्हणू नका की मी जागा धरली आणि हे केले, तसं काय विषय येणार नाही. ज्याने याचा आहे त्यानं धरा जागा म्हणजे हॉटेल लावा आणि ह्या साईडला. आणि दुसरीकडे व्यावसायिकांनी काट्या हसूड ही आम्हाला म्हणजे संघटनेने सांगितलं की फक्त व्यावसायिकांना पण तुम्ही सांगून ठेवा की हसूड म्हणा काट्या हे काय आणायचं नाही. आणि गाडी चालकांना सुद्धा म्हणजे अं, गाडी मालकांना समजा आम्ही पण बैलवाला आहे, आम्ही सुद्धा ते नियम पाळणार आहे. त्यांनी सांगितलं की गाडी सोबत हसूड दिसलं नाही पाहिजे, काठी दिसली नाही पाहिजे. समजा ती सगळी घेऊन गेली, त्यांनी जर गाडी त्याची बसली तर त्याला काही निकाल दिला जाणार नाही. कारण समजा आमचं जरी ते बैलाचं तसं घडलं तर आमचं सुद्धा आम्ही निकाल जर आमचा कॅन्सल केला तर आम्ही कॅन्सल मान्य करणार आहे.
तर मित्रांनो बघा, अं, व्यावसायिकांना म्हणजे जे दावेवाले कासरवले येते त्यांना एक सांगणार की बाबा तुम्ही काठी आणि आसूड घेऊन येऊ नका, नाही तर तुमचं त्यांचं म्हणणं आहे की दुकान इथं लावून दिलं जाणार नाही. तर अं, मैदानाचे पल्ला सगळ्यात मोठा महत्वाची गोष्ट, आता पेडगावचा पल्ला ओपनला किती लोकांना माहित आहे, पण आदतला किती ठेवणार आहे का तेवढाच ठेवणार आहे?
अं, आदतला कमी करणारच आहे, जी म्हणजे मागच्या वेळी जे आदतला केला होता तोच पल्ला कमी करणार आहे. आणि काय फक्त जरा एक अं, निकाल रेषा जरा जी अं, जरा वाकडी झालेली आहे ती सरळ करून घेणार आहे.
हम्म.
मागच्या वेळी जी एक अं, निकाल रेषा घेताना जरा वाद झाला होता, त्यामुळे व्यवस्थितपणे निकाल रेषा म्हणजे मोरे म्हणा किंवा तांबे हे सगळे याचं एकत्रित येऊन ती सगळं व्यवस्थित फाटीचं काय जे कुठं काय झालंय ते सगळं व्यवस्थित करणार आहे.
थोडी हम्म.
कुठं टप्पर आहे तिथं माती ही पाऊस जर राहिला, पाऊस ऊन जर राहिलं तर आम्ही ती व्यवस्थित कुठं लेवल बिवल करून घेणार.
हम्म. आता आता स्थिती पावसाची काय नाही, तर ऊन पडले पूर्णपणे, म्हणजे किती?
ऊन ऊन ऊनच आहे, ऊन म्हणजे उन्हाळ्यात ऊन चालू आहे आता.
हम्म. हम्म.
आणि काय ह्या फाटीला किती पाऊस आला तर ह्या फाटीचा काही विषयच येत नाही.
तर ओके, धन्यवाद मित्रांनो.